स्वीटी, हा माझ्या गुच्चुंगडा स्वीटू,
गुजिंगला गुजिंगला.
अरे उठ, झोपते काय?
अरे ये ना.
उठ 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 उठ
स्वीटी, हॅपी बर्थडे बोलते मी तुला.
काय
उठ
माझ्या बाबूचा आज बर्थडे
बोलते?
उठ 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 उठ.
आहे. हॅपी टू You
गपरे गुड्डू.
ये.
आहे.
हॅपी बर्थडे बच्चा.
जाऊ दे, उद्या स्कूलला नाही जात. स्वीटीचा बर्थडे आहे, घरी असायला नको. ती आपल्या बर्थडेला घरी असते, आपण तिच्या बर्थडेला घरी नसायला पाहिजे. असायला पाहिजेत ना.
आमच्या बच्च्याच्या बच्च्याचा बर्थडे.
स्वीटी, माझ्या गुंजुंगडा बर्थडे तुझा. Happy to you, happy to you.
माझे बच्चू
सहा वर्ष झाला.
सहा वर्षाचा झाला कल्लू कालिया.
आज मम्माचा जण आहे तो. तुला काय?
मम्माचा वासरू बोलतच आहे.
हा माझा पिल्लू अगं तो माझा वासरू येतो. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहेत सगळे? ह्यांना जाऊन काहीतरी दुसरा तिसरा दिवस होता आणि ते तिकडून मला व्हिडिओ कॉल केला, त्यांनी दाखवत होते ते कसे होते. आणि आत्ता व्हिडिओ कॉलमध्ये दाखवलं ना, तिकडे ते मालवण मालवणमध्ये होते, मालवणमध्ये गेलेले होते. तिथून त्यांनी व्हिडिओ कॉल केलेला होता, दाखवत होते त्यांचं कसं आहे ते. कारण त्यांच्या कॉटेजच्या समोर म्हणजे रूमच्या बाहेरच त्यांच्या समुद्र होता आणि एकदम छान मस्त असा समुद्र. सकाळी सकाळी उठल्यावर किती छान वाटतं ना, सकाळी दरवाजाच्या बाहेर ओपन केला आणि समोर कसा मोकळा छान मस्त समुद्र आणि हवा वगैरे छान, एवढी थंडगार सुटत असेल ना, खूप छान वाटत असेल ना. आणि रूमच्या रूम दोन असे कॉटेज होते दोन, एक लाकडी कॉटेज, वुडन कॉटेज पण होता आणि एक सिम्पल कॉटेज पण होता. तर हे सिम्पल कॉटेजमध्ये राहिलेले, वुडन कॉटेजमध्ये राहिले नव्हते, तेच सगळं दाखवत होते. मस्त छान परिसर आहे, मस्त, खूप छान आणि थंड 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 वातावरण होतं तिथे, खूप मस्त.
बर्थडे स्पेशल गोळ. स्वीटू, आज स्वीटूचा बर्थडे.
तिथे गॅलरीचं झाडू मारून ठेवा तुम्ही आणि तिला आतमध्ये जाऊ नको देऊ, गॅलरी जाऊन देऊ नको.
हो, झोपून झोपून घे. बाय.
स्वीटीचा आमच्या बर्थडे टू you आहे. आज चिकना चिकना झाला, इथे बिछाना टाकलाय ना, तिकडे जाऊन झोपलाय. अगो बाई स्वीटी, इकडे झोपायचंय. अय बाबड्या ये, उठा उठा, इथे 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 आपल्या बिछाण्यावर येऊन झोपा. हा इथे झोपायचं आहे. चलो बाजार जाऊन येऊ दे. आता इथेच झोपा. तुला बा नाही बोलते, तुला बाजारातून काय खाऊ पाहिजे? काय खाऊ पाहिजे? हॅपी टू यूचं काय पाहिजे? माझ्या पिल्लीला बर्थडे टू यूचं काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे बाबू? काय अगो बाई, खाजवायचंय खाजवायचंय.
हे.
काय
मध्ये मिळतं ते खाऊ त्यांचा.
काय चालत जावं लागेल मला वीकेअरमध्ये. कोणतं? मी चालले आता बाजारात. स्वीटीचा बड्डे ना, आमची एन्जॉयमेंट, त्याच्यासाठी आम्हाला पार्टी करायची स्वीटीच्या बड्डेच्या निमित्ताने. तर एक छोटासा केक, कुकर केक मिक्स, म्हणजे चॉकलेट फ्लेवरचा केकचं हे इन्स्टंट, फक्त काहीतरी दूध टाकायचं आहे एवढंच पॅक, तेवढं म्हणजे पाव किलोचा केक तयार होईल ना, पाव किलोचा केक छोटासा तयार होईल बस एवढंच.
इन्स्टंट केक. म्हणजे थोडंसं तेल टाकायचं असं लिहिलं पाहिजे, तेल किंवा बटर.
म्हणजे केकचा बेस फक्त बनवणार आहोत आम्ही, स्वीटीचा बड्डे आहे ना म्हणून. तर ते केक आता बना, ते आणलं आहे आणि एक इन्स्टंट पावभाजीचं ट्राय करायला आणलं आहे. बघू, ते बघा इन्स्टंट पावभाजीचं, म्हणजे रेडी आहे पावभाजी, एवढीच फक्त गरम करायची.
पावभाजी माझ्या हातात आहे, गरम करायची आहे फक्त. एक गुड्डूचे एकट्याची येते.
येस हो एकट्याची पकड एक मिनटं,
अरे म्हणजे सांगते मी, गुड्डू एकटा एक टायमाला खाऊ शकतो.
आपल्या तिघांना कंप्लीट खायचे, एवढीच आहे पावभाजी. तर मी ती बघू आज ट्राय करू, फर्स्ट टाईम काहीतरी नवीन आणलं आहे.
एकदा
तिघांना ही आमच्या तिघांना पुरवायची, आम्हाला पुरवायची आहे. म्हणजे एवढी दीदी, एवढी मी, सॉरी एवढी दीदी गुड्डू, ही खालचे दोन भाग गुड्डू दीदी आणि मी. हा का, थोडी थोडी आपली लावून लावून खाऊया आपण एवढीच, कारण पप्पा तिकडे मस्त एन्जॉय करतात, आम्हाला पण एन्जॉय केलं पाहिजे.
एकच होतं का पावभाजीचा?
पावभाजीचं एक होतं पण मी एकच आणलं, कशाला मी, आणि आहे कितीला ती, म्हणून मी एकच आणले. फक्त मला ट्राय करायचे कसं आहे काय ते.
एकदा काहीतरी आणलेलं ना तू, दाल दाल
दाल मखनी, एकदा दाल मखनी आणली पण छान होती ती, मस्त होती.
मला नव्हती आवडली.
तुला नाही आवडली पण खूप सुंदर होती दाल मखनी. हिला नाही आवडली, तो हिचा प्रॉब्लेम आहे, हिचा थोडा हे. आणि एक केकचं ट्राय करायला आणलंय, बघू आता. एक साडी आणलेली आहे, द्यायची आहे, साडी आणले छानशी. यांच्या दोन नंबर मामी आहेत ना, त्यांच्यासाठी छान साडी आणलेली आहे, मस्त आहे ना, मला आवडली. बघितलं आणि ते आई पोऱ्या
फोन मध्ये वेगळा कलर दिसतोय, पण असा चांगला कलर आहे, एकदम भडक पिंक दिसतोय फोन मध्ये, पण असा वेगळा दिसतोय.
कोणता आहे? हा मग असा वेगळा दिसतोय बघ, असा वेगळा आहे, मस्त आहे, मला खूप आवडले. पदरमुळे मी घेतले, पदर बघ किती सुंदर आहे त्याचा. जळता जळतारी काहीतरी असं आहे ना, रती जळतारीचा मोर नाच राहावा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा, त्याच्यामुळे घेतली.
पदरावरती जरतारीचा संसारातून वेळ काढून होम मिनिस्टर कोणाला बघ.
आता ही साडी आईकडे म्हणजे भडवायला येणार आहेत त्या, त्यांच्यासाठी खास आणलेली ही साडी. घरी घेऊन जायला लागेल का बाबांकडे द्यायचे आहेत, बघू आता कसं काय ते. चलो इतना ही.
हो, एवढीच पावभाजी आता काय नाही होईल आपल्या दो आपल्या तिघांना होईल दीदी.
पण स्मेल तर चांगला येतोय.
हे बघ, बहुतेक थोडीशी आपल्या तिघांपुरती होईल. कमी करून
स्मेल येतोय चांगला, टेस्ट माहित नाही.
थोडंसं पाणी.
हा देते मी, खाली बस आधी.
स्वीटीच्या बड्डेची ट्रीट, स्वीटीला बड्डे पार्टी. आवडला आवडला आवडला. गप्पा गप खा.
देते ना, धीर तर घे. एवढे सगळे एकत्र थोडी खाणार आहेस.
ऐकणे का नाही, खाली देणे का.
हे बघ
अगं सरळ दे ना.
ती स्पीड बघ.
पेडिग्री पाय आणायला पाहिजे ती एक पाकिट.
असाच मोठा पण आहे, दोनशे ग्रामचा, नव्वद रुपयाला. दोन मिनिटं थांब. आणि हे दहा दहा. ही शप्पथ स्वीटी, मला वाटलं नाही खाणार ही.
थांब जरा का. दहा रुपयाच्या आईस्क्रीमच्या ऐवजी आणा.
आईस्क्रीम तसं पण चांगलं नाही दिलं, गोड आहे ते.
अगं काय डिश मग हातात काढून पण देत नाही.
बघ ना, चावत पण नाही ती. ते बघ,
चावते ती, दाखवते, चावून दाखवलं ना तिने.
चावतेस ना नक्की? संपवशील, एवढंच राहिलंय.
दे आता. आता काय कोणासाठी आणलायस?
अगं हो ना, मग बोनच्या शेपचं आहे. थांब दाखवते. दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
दोन मिनिटं जाऊन तिला धीर आहे, दोन मिनिटाचा नाही धीर.
नाही बघ, बोनच्या शेपचं. तिला तिचे आधीचे दिवस याद आले असतील. हा ना, ह्याच्यातच आहे. आता काय ह्याच्यात काढून खाते? देते मी, धीर तर घे. खाली बस आधी, आधी खाली बस. Shake hand.
दिसत पण नाही तिचं.
वा, हाय फाय, हाय फाय. ते फक्त खाणं असल्यावरच द्यायचं. हा, शेक हँड, शेक हँड.
या आता नाही आता.
या हाताने, तो हात.
अगाव. स्वीटीच्या बर्थडेचा केक बनवायला घेतला आहे इथे. तर त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा तीन अडीच चम्मच तेल टाकायचं आहे आणि आता हे दूध मिक्स करायचं आहे. आता हे दूध त्याच्यामध्ये टा हळूहळू टाकून मिक्स करायचं आहे आणि थोडंसं असं घट्टसं बॅटर बनवायचं आहे. छान मिक्स झालं. आता हे बॅटर याच्यामध्ये ओतते. प्रीहीट करायला कुकर ठेवलेला होता, आता हे याच्यामध्ये ओतून घेते मी. आता हा केक आपण या कुकरमध्ये टाकूया. मी याच्यामध्ये ना एक जाळी ठेवलेली.
आणि कुकर झाकण लावून घेते आणि र शिटी पण काढायची, रबर पण काढायचं आहे. केक आमचा, केक केक केक, स्वीटीच्या बड्डेचा केक केक केक, स्वीटीच्या बड्डेचा केक केक केक. असंच अशी घरी चांगलाच्या चांगला निघाला.
हम्म.
छान फ्लफी झालेला आहे, फ्लफी झालेला आहे. आता लगा.
अरे वर बघ ना.
Birthday to you, happy birthday to you.
हम्म.
अगं
अरे यार, काय पोरगी आहेस तू.
पकड ए.
घे ओवाळ.
<laughs> ती बघते खाली का पडला.
इकडे वरती बघ, तिकडे वरती बघ. Happy birthday to you,
ए वर बघ ए.
ते संभव ते ते बघ.
happy.
सेकंड द्या त्याला, सेकंड.
हे बोलायचं गरज होती तुला.
दे. थांब थांब, मला येऊ दे. माझी शेअर करा.
हॅपी
हॅपी ब अरे बर्थडे टू you. चल बाद झाला, हात लागला
दे मी व्हिडिओ,
नाही,
तिचा.
दे मी व्हिडिओ काढते.
थांब थांब, कुठे आहे पकड. नाळ बिळ तिकडे खातो.
हॅपी बर्थडे, जाऊ दे जाऊ दे, टू you.
कापला ए.
तिला खाऊ.
तिला तिचा दे, तिला हे नकोय. आई चाटला.
आता चाटला कशाला मग?
त्याच्यात पेडिग्री टाक, याच्यात तिची पेडिग्री
अरे चाटला कशाला?
त्याच्यावर तिची पेडिग्री टाक, खाईल बरोबर.
टाक. ए थांब थांब थांब, इथे थांब, हे बघ.
थांब बस. ते बघ गुड्डू बघ काय देतोय, तुझंच खाऊ
ए ए बस बस.
बस बस बस.
देतोय. ए आवाज कमी.
दे रे.
बुप.
ए, हे.
असं बोल ना, तुला खाऊ देणार आले ना त्या. अह दोन तीन धान्य दे.
थोडस दे.
म्हणजे स्टेपला पकड.
ते बघ आता केक नव्हती खात ना. अरे केक खाल्लच नाही, दानच खाल्लंय नुसतं तिचा.
खाल्लंच नाही.
एवढी शाणी ना केक. थांब दे इकडे.
घे, दोन्ही खाल्ले.
चलो, स्वीटीचा बड्डे ना आमची पार्टी पावभाजी. आमच्या तिघांना एवढे एवढे एक एक दोन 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 one and half one and half चम्मच तिघांनाही आलेली आहे.
पुरे आहे ते आमच्यासाठी.
रबडी केलेली आहे आणि हा केक. केक पण छोटासाच आपला झालेला होता. कांदा ना पाव या सगळ्यांनी आता एन्जॉय करायला, पार्टी करायला.
कैसी जीभ लगे बाई.
बघ ती जरा पाच्यातली चांगली आहे का पॅकेटमधली, ट्राय तर कर कशी आहे ती. मी त्याच्यामध्ये ह्या पावभाजीमध्ये थोडासा पावभाजीचा मसाला मी माझा एक्स्ट्रा टाकलेला आहे.
म्हणजे त्या पावभाजीमध्ये फक्त पावभाजीचा मसाला मी टाकला, बाकी काय नाही टाकलं. मीठ बीट पण बरोबर आहे आहे का का मी त्यावेळी काहीच टाकलं नाही आहे. मीठ बीट काहीच टाकलं नाही, फक्त पावभाजीमध्ये फक्त मी एक्स्ट्रा पावभाजीचा थोडासा मसाला टाकला आहे.
का?
पावभाजीच्या मसाल्याने अजून थोडी टेस्ट आली असेल है ना, बाकी सेम असेल.
हम्म हम्म.
गुड्डू, माझी अर्धा लिटर दूध होता, त्या दुधाची मी रबडी बनवली. ते तीन वाट्या बरोबर झाल्या तिघांना पण. पप्पा असतं तर एक लिटरचं केलं असतं. बघ खाऊन रबडी माझी.
आता ना.
एक च वा चम्मच पिऊन बघ.
हम्म.
खा पटकन, थोडं घ्यायचं.
सांडणार ते. काय नाही होत.
गुडू केक खाऊ, पावभाजी खाऊन बघ.